सर्व मराठी बांधवांना खूप खूप नमस्कार. सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज जरांगे पाटील आपल्यासाठी आझाद नगर आझाद मैदानावर संघर्ष करत आहे, तरी सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करावा. आपले मराठी बांधव उपाशी तापाशी आपल्यासाठी रणांगणामध्ये थांबलेले आहेत, आपल्यासाठी न्याय मागतायत, तर त्यांच्यासाठी मदत करा. सगळ्यांनी आपापल्या परीने भाकरी करा. हाय ताई, श्रेयू हाय. प्लीज मी या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा. आज उद्या ज्यांना जमेल त्यांनी जेवणाची पाण्याची व्यवस्था करा. आमच्याकडून आम्ही भाकरी भाजी सगळे एकत्र मिळून देत आहोत. तुम्ही तुमच्या परीने मदत करा. हाय श्रेयू, कुठून आहेस तू? जय जिजाऊ, जय शिवराय. हो, ओळखलं मी. याच्या आधी तू लाईव्ह एकदा आली होतीस. तू जशी आली तसं मी तुला ओळखलं. एकदा लाईव्ह आल्यावर लक्षात राहतं. खरंच मराठी बांधवांसाठी मदतीची गरज आहे. आपापल्या परीने आपण त्यांना भाकरी द्या, भाजी द्या, शेंगदाण्याची चटणी, बेसन, अगदी तुम्हाला जे जमेल ते तुम्ही द्या, पाणी द्या. ऐरवलीमधून सगळ्या अगदी पूर्ण मुंबईमधून मदत करतात. हो, चहा झाला माझा. जेवण झालंय खरं तर, चहाची अजून वेळ झाली नाही, होईल आता थोड्या वेळाने. 5:30 वाजता ऐरवलीमधून भाकरी भाजीची व्यवस्था केली आहे आझाद मैदानात नेण्याची. तरी आपापल्या परीने सगळ्यांनी मदत करा, लाईक करा सगळ्यांनी.
आमच्याकडं जेवढ्या लेडीज आहे, आपले जेवढे मराठी बांधव आहे, प्रत्येकाला मेसेज दिलेले आहे. प्रत्येक घरातून 10-20 10-20 भाकरी तयार करण्यात येत आहे. आणि आता 5:30 वाजता इथून त्या आपले जे बंधू भगिनी तिथं आपल्यासाठी संघर्ष करतायत, त्यांच्यासाठी त्या भाकरी नेण्यात येणार आहे. कोणी भाजी बनवली आहे, कोणी भाकरी बनवल्यात. प्रत्येक महिला आपापल्या परीने प्रयत्न करत आहे. तर तुम्ही सपोर्ट करा सगळ्यांना, कारण सगळ्यांसाठी हा संघर्ष आहे, कोणा एकासाठी हा संघर्ष नाही. आपल्यासाठी जरांगे पाटील भाऊ खूप दिवसापासून हा संघर्ष करतायत, तर नक्कीच त्यांना सगळ्यांनी मदत करा. आपण मराठी आहो आणि मराठी असण्याचा सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. त्यामुळे आपापल्या परीने अगदी 5 भाकरी जरी प्रत्येक घरातून गेली तरी सगळ्या आपल्या मराठी बांधवांना त्याची मदत होईल. हाय अश्विनी. प्रत्येक घराघरात याची माहिती गेली पाहिजे की आपल्यासाठी कुणीतरी आपल्यासाठी राबतंय, संघर्ष करते आणि त्याच्यासाठी आपलंही कर्तव्य आहे की आपणही समाजाचे काहीतरी देयक लागतो. त्यामुळे आपल्याला जमेल तशी मदत आपण करायची आहे. कॉल आल्यामुळे मध्ये थोडासा डिस्टर्ब झालाय. डिस्टर्बन्स आलाय. हॅलो. प्लीज सगळ्यांच्या मदतीची गरज आहे. आपापल्या परीने सगळ्यांनी मदत करा. आमच्याकडे जेवढ्या महिला भगिनी आहे त्या प्रत्येक जण आपल्या आपल्या घरातून भाकरी देत आहे. मी 100 चपातींची ऑर्डर दिली आहे. तर आमच्याकडूनही चपाती, भाकरी, भाजी, शेंगदाण्याची चटणी अशी सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे.
आणि भरपूर आपले भगिनी भाऊ एकमेकास मदत करत आहे. आणि हे सगळं जेवण आम्ही आझाद नगर आझाद मैदानावरती पोहोचवणार आहे. लाईक करा. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण महाराष्ट्रीयन असल्याचा आपल्याला गर्व असला पाहिजे. प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा सगळ्यांनी. कोणाकोणाला जरांगे भाऊ आपल्यासाठी संघर्ष करतायत आणि तो योग्य आहे की नाही असं वाटतंय. कमेंट करून आपापलं मत सांगा. कमेंट करा. जय जिजाऊ, जय शिवराय. लाईक करा. एक मराठा लाख मराठा. खूप छान. एक मराठा लाख मराठा नव्हे तर एक मराठा कोटी मराठा. लाईक करा, कमेंट करा, एकमेकास मदत करा. कोणत्याही समाजातले असू द्या, प्रत्येकाला न्यायाची गरज आहे आणि हा हक्क आपल्याला मिळालाच पाहिजे. नमस्कार. आपण फुल ना फुलाच्या पाकळीची मदत करायची आहे. आमच्याकडून ऐरवलोतून सगळेजण खरंच खूप आपापल्या पद्धतीने मदत करतायत. पाण्याचे बॉक्स, जेवण सगळं एकत्र 5:30 वाजता जमवलं जाणार आहे. आणि तर नमस्कार आणि सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच मदत करा, एकमेकास सहाय्य करा. आपल्याला कोणताही वाईट पद्धतीने संघर्ष नाही करायचा आहे. सगळ्यांना एकमेकाला फक्त हेल्प करायची आहे आणि एकमेकाच्या न्यायासाठीच आपल्याला फक्त मागणी करायची आहे. त्यामुळे सगळ्यांनी शांत राहायचंय किंवा एकमेकाला आपल्याला कोणालाही चितवायचं नाहीये.